नमस्कार मंडळी, आज आपण सांगोल तालुक्यातील शिवणे या गावी आलेलो आहोत. मंडळी, या ठिकाणी संतोष जानकर या शेतकऱ्याने शेवग्याचं पीक घेतलेलं आहे. सांगोल तालुका हा प्रामुख्याने आपल्याला दुष्काळग्रस्त सांगोला आहे. या ठिकाणी पाण्याची खूप कमी आहे. अशातच या शेतकऱ्याने शेवग्याच्या पिकातून चांगले भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे. तर त्याबद्दल अधिक माहिती घेऊयात. नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्कार, मी संतोष जानकर, राहणार शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे सर, आता तुमच्या भागात खरं पाहिलं तर पाणी खूप कमी आहे.
हो.
तरी आपण हे शेवग्याचं पीक आपण टोटल किती क्षेत्रावर लागवड केलेली?
तर या प्लॉटमध्ये इथं जवळजवळ 1.25 एकर ते एकर एवढीच माझी शेवग्याची लागवड आहे.
बर.
आणि ही लागवड साधारणपणे आम्ही 24 जून या महिन्यामध्ये केली होती.
बर.
म्हणजे आता जवळपास मार्च महिना आहे, तर एक साधारणतः वर्ष होत आलेलं आहे.
बर.
हां,
टोटल क्षेत्र जमीन किती आहे आपल्याला?
इथं सगळी माझ्या मते एक 15 एकर जमीन आहे.
15.
हा,
मग इतर क्षेत्रावर का कोणते?
इतर क्षेत्रावर ऊस आहे आणि काही क्षेत्र पडीक आहे. माळाचं असल्यामुळं पाण्याची बहुत म्हणजे खूपच कमतरता आहे आणि उन्हाळ्यामध्ये इथं पाणी नसते.
बर.
आता सध्या आमची विहीर पूर्ण आटलेली आहे, त्यामध्ये पाण्याचा टिपका सुद्धा नाही. आम्ही खालून आमचं क्षेत्र आहे तिथून पाणी आणले आणि त्यामुळं थोडं थोडं करत भिजवतो आम्ही.
ठीक आहे, ठीक. म्हणजे पाण्याची खूप कमतरता आहे आपल्याकडे.
हा,
तर आपण या शेवगा पिकाकडे कसे वळलात?
शेवगा म्हणजे प्रामुख्यानं त्याला पाणी कमी लागतं, हे पहिली गोष्ट आम्ही जरा माहिती घेतली त्याबद्दल.
बर.
आणि पाणी कमी लागते त्यासाठी ही निवड केली आणि म्हणून आम्ही त्या शेवग्याचं उत्पादन घ्यायसाठी हे लावले. पण आम्हाला सुरुवातीच्या काळात जून महिन्यामध्येच आम्ही लावलं, त्यानंतर पाऊस चालू झाला. पावसामध्ये झाडं मोठी झाली, सटिंग व्हायचं किंवा कळी लागायची, पण पावसामध्ये ते सगळं ड्रॉपिंग व्हायचं. ह्या गोष्टी आम्हाला खूप म्हणजे त्रासदायक ठरल्या सुरुवातीच्या काळात. त्यानंतर दिवाळीच्या दरम्यान पाऊस कमी झाला आणि त्यानंतर मग फुलधारणा, हे सटिंग, मग तिथून पुढं खरं उत्पादन सुरू झालं. म्हणजे शेवग्याच्या, मला सांगायचं एकच आहे की शेवग्याच्या झाडाला पाणी अत्यल्प प्रमाणात कमी लागते आणि जर जास्त पाणी झालं तर ड्रॉपिंग आणि सटिंग होतच नाही, सगळं ड्रॉपिंगच होते त्याचं. त्यामुळं शेवग्याचं उत्पादन हे खरंच म्हणजे ज्या भागात कमी पाणी आहे त्या शेतकऱ्यांनीच पाणी ते उत्पादन घ्यावं,
ओके, ठीक आहे. म्हणजे पाणी कमी आहे अशा शेतकऱ्यांनी या शेतीकडे वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे.
ठीक आहे. जे काय आपण लागवड केलेली आहे ते काय अंतर ठेवलं आहे आपण सध्या?
आता ह्या आमची लागवड म्हणजे जरा थोडी आधुनिक पद्धतीने केले, सगळ्या इतर शेतकऱ्यांची माहिती घेऊन त्यांचा सल्ला घेऊन त्यांनी सांगितलं आम्हाला एकतर 15 बाय 15चं अंतर घ्या आणि झिगझॅग मोशनमध्ये तुम्ही रोप लावा.
बर बर
म्हणजे थोडक्यात झिगझॅग मोशन म्हणजे त्रिकोण पद्धत.
बर
या बाजूला दोन झाड आहेत आणि ह्या झाडाच्या दोन्ही सेंटरला मध्ये एक झाड आहे, म्हणजे असा त्रिकोण होतो त्याचा.
ओके, राईट राईट
ह्या झाडाची सावली ह्या इथं जर समजा पडली दुपारी तर ह्या झाडावर पडत नाही किंवा ह्या झाडावर पडत नाही, मग ते सेटिंग व्हायला त्याची मदत होते, ड्रॉपिंग होत नाही.
right, okay, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे प्रत्येक झाड उन्हात राहते हे मला सांगायचं.
ओके, ते 15 बाय 10 म्हणजे किती?
15 बाय 15.
15 बाय 15वर केली.
हां
ओके, आणि हे जिगजॅग पद्धतीने.
हां, त्यामुळं काय झालंय, आमची झाडं कमी बसलेत.
ठीक आहे.
मग सुरुवातीला वाटतं इतर शेतकऱ्याचं बघून की आपली झाडं खूपच अंतरावर आहेत, आपल्याला उत्पादन मिळते की नाही काय माहिती. पण आता अशी कंडिशन आहे, आता असं वाटतंय की माझी बाग थोड्या दिवसापूर्वी चालू झाली किंवा पहिलाच माझा तोडा आहे, दुसरा तोडा आहे, कारण एवढा माल आहे आता सध्या तर खूप असं सेटिंग होऊन सगळी पूर्ण माल लोड आहे.
बरोबर, भरपूर माल दिसतोय.
म्हणजे आत्ताच्या कंडिशनमध्ये आता चालू होऊन भरपूर दिवस झालं तरी पण माल आहे, म्हणजे ह्या अंतराचाच त्याचा फायदा मिळाला आहे आम्हाला.
चालूच आहे मला. Right right. म्हणजे जेवढं अंतर जास्त ठेवलं तेवढा माल जास्त मिळतोय आणि जे काय झाड आहे ते डेरेदार होतं.
हां हां, डेढ़.
ओके, तर याच्यासाठी लागवडीसाठी आपण बियाणे वगैरे कुठून घेतले होते आणि व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी ही बिया मी गावातच घेतले. गावात शेळकेवाडीला एक कुंडलिक शेळके म्हणून एक शेतकरी आहे, आमच्यापेक्षा अगोदर त्यांनी उत्पादन घेतलेलं आहे, त्यांचं बघूनच आम्ही ह्या उत्पादनाकडे वळलो.
बर
तर त्यांच्यातूनच या बिया आम्ही मला वाटतं 2000 रुपये किलो प्रमाणे आणल्या होत्या.
बर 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 बर. किती लागले बियाणे याला?
ह्याला एवढ्या क्षेत्राला आम्हाला अर्धा किलो बिया गेल्या.
हो.
हां
तर आता याच्यासाठी आपण ड्रीप इरिगेशन बी केलेलं आहे, त्याचं काय म्हणजे किती अंतरावरचं केलं आहे ते?
हो, हे 1.25 फुटावर एक ड्रीप आहे त्याचा, दोन्हीच्या मधलं अंतर 1.25 फूट आहे, 1.25 फुटावर 1.25 फुटावर ते पाणी पडतं.
बर.
म्हणजे त्याचं काय कारण आहे, जर मुळी जर इतरत्र पसरली असेल तर त्या 1.25 फुटाच्या ड्रीपमुळे सगळीकडे पाणी मिळते, म्हणजे प्रत्येक मुळीला पाणी जाते.
तिकडं पाणी मिळावं. ठीक आहे.
आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे दोन लॅटरल पाईप टाकल्या पाहिजेत, पण असं काय नाही, आम्ही एकच टाकली आहे सध्या तर, आम्हाला तर आतापर्यंत काही अडचण आली नाही, त्यामुळं एक पाईप सफिशियंट आहे असं माझं मत आहे.
बर. ओके. पण जे काय आता तुम्ही खत व्यवस्थापन केलेलं आहे, म्हणजे झाडे जी वाढ ही चांगली झालेली आहे, तर हे खत शेणखत वगैरे किती दिले ते एका झाडाला?
तरी आम्ही सुरुवातीला झाडं लहान होती त्यावेळेला त्या बाजूला एक पाटी, या बाजूला म्हणजे साधारणतः एक 10 किलो प्रमाणे आम्ही त्याला शेणखताचा डोस दिला होता, लहान होती झाडं त्यावेळेला.
बर बर.
त्यानंतर ज्या वेळेला सेटिंग व्हायला लागलं त्यावेळेला आम्ही 20 किलो प्रमाणे, म्हणजे त्या बाजूला एक पाटी या बाजूला एक पाटी, अशी पूर्ण मोठी पाटी 20 किलोची शेणखत दिला.
शेणखत.
आणि मग रासायनिक खताचे काय सांगितल्याप्रमाणे मात्रा दिल्या, 10-26-26, 18-46 आहे, पोटॅश आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक जे घटक त्याला लागतात ते त्याप्रमाणे आम्ही दिलेत.
बर. ओके, ठीक आहे. तर आता साधारणतः लागवड किती तारखेला झाली म्हणालात आपण?
24 जूनला.
24 जून, अजून वर्ष व्हायचं आहे.
हा, अजून वर्ष व्हायचं आहे.
ठीक आहे. आतापर्यंत याचे तोडे किती झालेत आपले?
तसं मला सांगता येणार नाही, पण तोडे मला वाटते तरी एक 20 एक तोडे तर झाले असतील, 20 एक वेळा तर तोडले असतील सुरुवातीच्या काळात.
माल किती गेला मग? बर बर. तरी सुद्धा माल चालूच आहे.
हा, तरी पण चालू आहे. सुरुवातीच्या काळात कसं आहे, एकदम एक टन वगैरे माल निघतच नाही, कोणाचाच निघत नाही.
बर
एक 300 किलो, 400 किलो, 500 किलो अशी सुरुवात होते आणि त्यानंतर एकदम मग ॲव्हरेज पडायला चालू होतं.
बर.
मग एक टनाने एक टनाने सुरुवात होते. मग आज 500 किलो काढला का दुसऱ्या दिवशी 500 किलो काढायचा आणि एका दिवसात तेवढं लेबर मिळणं किंवा काढणं किंवा ते लगेच काढलं तर पॅकिंग झालं पाहिजे, त्याचा शेंगा सुकतात, टेम्परेचर, या गोष्टी सगळ्या विचारात घेतल्या पाहिजेत.
बरोबर आहे. तुम्हाला आतापर्यंत जास्तीत जास्त हाय रेट किती मिळालेला आहे?
मला सुरुवातीला 94 रुपये एकदा मिळाला, त्यानंतर 84, 70, 74, काय वेळेला 60 मिळालाय, 58.
बर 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 बर.
मग त्यानंतर मग एकदमच रेट रिव्हर्स झालाय, आता 22 पर्यंत आलाय. 20 न सुद्धा आम्ही माल दिलाय.
बर, परवडतंय का आता 20 ना आपल्या?
हा, परवडते. 20 ना काय 4-5 लेबर जरी लावल्या, सगळा अगोदरचा खर्च अगोदर संपून गेलाय तुमचा खर्च, म्हणजे निघालाय.
बर बर.
मग आता हे राहिलेलं 20 रुपये मध्ये एवढे हार मानून जायची गरज नाही, कारण अगोदर त्याचं प्रॉफिट घेतलंय तुम्ही.
Okay okay. साधारणतः शेतकऱ्याला किती दर मिळाल्यानंतर ही शेती परवडते असा एक तुमचा अभ्यास सांगतो.
मी तर माझ्या तर म्हणण्याप्रमाणे तुम्हाला मार्च महिन्यामध्ये 10 रुपये जरी शेंग झाली तरी सुद्धा परवडते काढायला, कारण एक 500 किलो किंवा एक टन शेंग तोडायला एक 4 लेबर आणि 4-5 लेबर झाले तर त्यांची हजेरी किती होईल, जास्तीत जास्त 1000 रुपये होईल.
बर.
पण तुम्हाला 10 रुपये म्हणलं तर 10,000 रुपये तुम्हाला इकडं पैसे मिळतात.
बर.
त्यामधले लेबरचे 2,000 सोडले तर तुम्हाला 8-9 हजार रुपये मार्च महिन्यात कुठलंही पीक देत नाही.
पीक देत नाही.
मार्च महिन्यात एकतर पाण्याची कमतरता असते, कुठलंही पीक आलेलं नसतं, त्यामध्ये शेवगा चालू असतो. मग हे प्रॉफिटेबलच पीक आहे असं माझं मत आहे.
आता या शेतीमध्ये तुम्हाला आतापर्यंतच्या अनुभवातून अडचणी कोणत्या आल्या किंवा त्या अडचणीवर तुम्ही मात काय केली?
हा, सगळ्यात पहिली अडचण माझी म्हणजे तो जून महिना. जून महिन्यात आम्ही लावलं, जून जुलै ऑगस्टमध्ये ह्या महिन्यात झाडं वाढली, पण अजिबात सेटिंग नाही, फक्त हिरवीगार झाडं बघायला मिळायची.
बर.
मग आम्ही इतर शेतकऱ्यांना विचारलं किंवा एखाद्या अधिकाऱ्याशी संपर्क साधला, पण त्यांचं सुद्धा एकच म्हणणं होतं की जोपर्यंत तुमचा पाऊस कमी होत नाही किंवा आलेली फळं ही फुलं आहेत, फुलं दिसत आहेत, पण एक जरी पाऊस झाला तर फुल सगळं ड्रॉपिंग होते. मग त्यासाठी आम्हाला खूप त्रास झाला सेटिंग करायसाठी. पण शेवटी निसर्ग ज्या वेळेला समतोल झाला त्यावेळेलाच आम्हाला त्याचं बेनिफिट मिळालं.
बर. ओके ओके म्हणजे थोडे निसर्गाचे म्हणजे ते पावसाळ्यात काय अडचण येते तरी साधारण?
अडचण म्हणजे ज्या फुलावर जर पाऊस पडला तर ते फुलं खाली पडून जातात.
बर बर.
वजन ते पाण्याचं वजन आहे ना, त्याच्यामुळे ते सडतंय ते तिथलं फुल आणि ते खाली पडतंय.
ते सहन करत नाही. बरोबर बरोबर.
मग सेटिंग कसं होणार? सेटिंग होणारच नाही.
हम्म,
मग काय फक्त झाडच बघायला मिळणार. मग हाच. आणि दुसरं गोष्ट काय, आपण नवीन जर असेल तर आपल्याला वाटतं आपलं काहीतरी चुकलंय, आपण स्प्रे घ्यायला पाहिजे.
हम्म.
ह्याचे स्प्रे तर इतके नॉर्मल आहेत.
हम्म.
आता फक्त अर्धा ग्रॅमनंच औषध मारायचं आहे. प्रोक्लेम घेतलं तर तुम्ही अर्धा ग्रॅमनं मारा, बाविस्टीन घेतलं अर्धा ग्रॅमनं मारा, पण त्याच्यावर जर मारलं तर माझ्या मते झाडाची पानगळच होते डायरेक्ट.
हम्म.
म्हणजे एवढं सेन्सिटिव्ह पीक आहे, एवढं झाड सेन्सिटिव्ह आहे, ह्याला एखादा रोग आला तर अर्ध्या ग्रॅमच्या वर जर तुम्ही गेला तर चालणार नाही, त्याला अर्धा ग्रॅमनंच औषध मारावं लागेल.
हम्म. याचं मार्गदर्शन वगैरे कोणाचं लाभलं तुम्हाला या शेतीमध्ये?
मार्गदर्शनासाठी आजूबाजूचे आम्ही शेतकरीच, म्हणजे आम्ही औषध कुठल्या अधिकाऱ्याला वगैरे नाही हे केलं, कारण दुकानदारांना विचारावं तर दुकानदार एक ग्रॅमनं मारा वगैरे असं सांगतात, पण प्रॅक्टिकली बघायला गेलं तर रानामध्ये ते चालत नाही 1 ग्रॅम किंवा 1 मिली.
बर. हम्म. बर. ओके ओके ओके.
मग ते इतर शेतकऱ्यांच्या जे खूप दिवसापासून करत आलेत त्यांच्या सल्ल्यानंच आम्ही हे, आणि जास्तीत जास्त आम्हाला मदत कुंडलिक शेळकेवाडी शिवण्यातलाच तो शेतकरी, त्यांची मदत जास्त झाली, त्यांनीच आम्हाला बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच आम्ही चाललोय.
अनुभवातून. हम्म. बर. ओके.
आणि त्यांचे प्रत्येक वर्षी मला वाटते 2-3 एकर 4 एकर त्यांची बाग असते, तर ते 10-15 लाख रुपये दरवर्षी करतात.
हम्म. बर, ठीक आहे.
आमचे काय एवढे झाले नाहीत.
आता या वर्षी किती झाले तुमचे आता?
आम्हाला साधारणतः 3-1 लाखाचं उत्पादन अपेक्षित आहे, पण जवळपास आम्ही त्या आलोय.
हम्म. बर. आता जे सध्या एक आपण माल पाहतो की छोटा माल सुद्धा चालू आहे, काय बाजूला मोठा माल हे तयार आहे, तर हे अजून किती दिवस माल तयार राहणार, चालू राहणार?
आता ही शेंग पुढच्या एक आठवड्यात तयार होते.
बर.
ह्या हां, मग हे सेटिंग पण चालू आहे पाठीमागं.
अजून मोहर बी चालू आहे वर. बर. हां.
हे लहान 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 हे याला सेटिंग म्हणतात, हे ह्याला सेटिंग म्हणतात.
शेंगा सुद्धा चालू आहेत. बरोबर. हां.
हे लहान सेटिंग आहेत, हे मागं पाठीमागं पण चालू आहे आणि पुढं पण चालू आहे.
ओके. हम्म.
आता ही शेंग आपल्याला एक आठवड्यामध्ये पुढच्या मार्केटला आठवड्यामध्ये जाते. मग
बर बर, चालेल. म्हणजे या शेतीतून तुम्हाला काय, म्हणजे आता काय वाटतंय तुम्हाला आतापर्यंत केलेल्या तुम्ही शेतीमधली पिकं आणि शेवग्याचं पीक यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवला किंवा हे कसं वाटतंय पीक सध्या?
एकदम हलकं आणि स्वस्त, हलकं म्हणण्यापेक्षा स्वस्त पीक आहे हे. कुठलाही जास्त कमी खर्चातलं पीक आहे.
कमी खर्च.
मला तर वाटतं इतर मका वगैरे करतात लोक, मग शेवटी पाणी कमी पडतं आणि मका जळून जाते. असं ह्याचं नाही, थोडं जरी पाणी सोडलं तर तुम्हाला त्याचं बेनिफिट मिळतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कमी पाण्यातलं, कमी खर्चातलं, कमी सेंद्रिय आपलं रासायनिक खतातलं सगळ्यात प्रॉफिटेबल पीक म्हणलं तर शेवगा आहे.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते संतोष जानकर. दुष्काळी भागात शेती असून सुद्धा चांगलं एक साधारणतः एकरामध्ये 3 लाखापर्यंत यांना उत्पन्न मिळालेलं आहे. तर खर्च वजा जाता एक 2-2.5 लाख रुपये यांना निश्चित या शेतीमधून राहणार आहेत. आणि अजूनसुद्धा आपण पाहू शकता या पीक चालू आहे, अजून एक 2 ते 3 महिने सहजासहजी चालू शकेल, हे अजून पावसाळ्यापर्यंत चालण्याची शक्यता आहे. तर मंडळी, शेतकऱ्यांनी खचून न जाता जरी तुमची दुष्काळी भागात शेती असेल, कमी पाणी असेल, तरीसुद्धा जे काही कमी पाण्यावर येणारे पिके आहेत, जसे की संतोष जानकर घेतात, अशाच पद्धती प्रत्येक शेतकऱ्याने थोडी थोडी शेती केली कमी पाण्यावर सुद्धा, तर निश्चितच आपल्याला जे काही शेतकऱ्याला इन्कमचा सोर्स आहे ते नवीन उत्पन्न होतील. आणि अशाच कमी पाण्यावर येणाऱ्या शेतीचा प्रत्येक शेतकऱ्याने शोध घेऊन याची शेती केली तर निश्चित फायदा होईल. धन्यवाद.
धन्यवाद.